महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाच्या आदेशानुसार मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण करण्याकरता प्रगणक व पर्यवेक्षक यांना प्रशिक्षण देण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेच्या माननीय आयुक्त यांच्या मीटिंग हॉल येथे मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण करण्याकरिता प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर शहरातील मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार असून यासाठी गोखले इन्स्टिट्यूटच्या प्रशिक्षक अश्विनी चव्हाण यांनी ॲप्लिकेशनच्या माध्यमातून नागरिकांची संपूर्ण माहिती भरण्याकरता प्रशिक्षण दिले. या सर्वेक्षणासाठी महापालिकेचे अधिकारी कर्मचारी नेमले असून त्यांना मागासवर्गीय आयोगाच्या वतीने ओळखपत्र देण्यात येणार आहे. महापालिकेचे कर्मचारी सर्वेक्षणासाठी आल्यानंतर नागरिकांनी त्यांना सहकार्य करावे तसेच आपली संपूर्ण माहिती त्यांना द्यावी असे आवाहन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांनी केले. याप्रसंगी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, गोखले इन्स्टिट्यूटच्या अश्विनी चव्हाण, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सामान्य प्रशासन कार्यालयाचे अधीक्षक श्री दोंतुल, संगणक विभागाचे स्नेहल चप्पळगावकर, मतीन सय्यद, सर्व विभागीय अधिकारी, प्राथमिक शिक्षक मंडळाचे अधिकारी व सर्व सी एस आय उपस्थित होते. Janta Sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.